नमस्कार मित्रांनो, ठाकरे गटाचे चार आमदार, तीन खासदार आणि काँग्रेसचे पाच आमदार शिंदे गटाच्या नेत्यांचा मोठा दावा, म्हणाले उद्या पहिला ट्रेलर. काय आहे ही बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला आलेल्या अपयशानंतर महाविकास आघाडीतील बिघाडीची शक्यता वर्तवली जात आहे. असं असताना आता काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाला धक्का बसणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. याचं कारण म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी एक मोठा दावा केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे चार आमदार, तीन खासदार आणि दहा माजी आमदार आणि काँग्रेसचे पाच आमदार लवकरच शिवसेना शिंदे गटात प्रवेश करतील असा मोठा दावा उदय सामंत यांनी आज तेवीस फेब्रुवारी माध्यमांशी बोलताना केला आहे. तसेच याचा पहिला टप्पा उद्या पार पडणार असल्याचंही उदय सामंत यांनी म्हटलं आहे. उदय सामंत काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मी आज पत्रकार परिषदेत सविस्तर बोलणार आहोत. मला उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सलग तीन वेळा दावोसला जाण्याची संधी दिली. त्यांचंच भाग्य म्हणून मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात एवढी मोठी गुंतवणूक येत आहेत. मात्र मी दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं की काही नेते बालिश झाले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आता न बोललेलंच बरं. मी त्याबाबत नंतर सविस्तर बोलणार आहे. ज्यांचा राजकीय अस्त झाला आहे ते आता त्यांचा राजकीय उदय करण्यासाठी माझ्या नावाचा उपयोग करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे हा माझा मोठापणा आहे. मी अशा कोणत्याही बालिश विधानामुळे माझ्यात आणि Eknath Shinde यांच्यात दरी निर्माण होऊ देणार नाही असं म्हणत उदय सामंत यांनी संजय राऊत यांच्यावर हल्लाबोल केला. उद्या पहिला ट्रेलर पाहायला मिळेल याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. उदय सामंत पुढे म्हणाले, मी आधीच सांगितलं होतं की Eknath Shinde यांच्या नेतृत्वात उद्यापासून ठाकरे गटाला खिंडार पाडण्यास सुरुवात होईल. याचा पहिला ट्रेलर उद्या चोवीस जानेवारीला तुम्हाला पाहायला मिळेल. ठाकरे गटाचे चार आमदार, तीन खासदार, काँग्रेसचे पाच आमदार आणि ठाकरे गटाचे दहा माजी आमदार व असंख्य जिल्हा प्रमुख हे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये सामील होतील. याचा पहिला टप्पा म्हणून उद्या रत्नागिरीत पहिला प्रवेश होणार आहे असा दावा उदय सामंत यांनी केला आहे. रत्नागिरीतील काही माजी आमदार हे ठाकरे गटाला सोडून शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यानंतर मी कोल्हापूर मार्गे सांगलीला जाणार आहे. त्यानंतर सातारा आणि साताऱ्यानंतर पुणे असा पहिला टप्पा आहे. माझ्या नावाची बदनामी करणाऱ्यांना माझं आव्हान आहे की त्यांना आमच्या पक्षात येणाऱ्याचे पक्ष प्रवेश रोखून दाखवावं. आता आम्हाला उद्यापासून ठाकरे गटातून दररोज एक जण फुटण्याची बातमी पाहायला मिळेल असा दावा उदय सामंत यांनी केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.